वेलकम बॅक टू माय चॅनल तुमका सगळ्यांक मयमोगाचं योगकार बरं आयज नी मेले लेट हांवें ब्लॉग सुरू केलो माझे जेवण झाले असा आणि आज दिवसभरात किती जाता ते तुमकां कळतले ब्लॉग ब्लॉक पर्यंत पया वाटना खूप जाल्लो मागीर तुका चढ सुबेद नी तू बैलान पाय दिल छे चिक्कल लागलो मरे पाय तू हे बरे असा नॅचरल येता मोठो येता की उघडणार छत्री गेलो आज शेनवार असा आणि आई आणि फाल्या नुसते मिळतले आणि आमगेर कडक श्रावण नुसते आम्ही खायना आणि ताका लागून आई आणि फाल्या नुसते आता पळोवया दिनेश तांचं नुसते हाडटा काय नेक्स्ट मॉर्निंग त्यांचा नाश्तो मिरची एक आणि भाजी पाव या खाऊपा च खूपच उशीर झाला मला आणि हो आयतार म्हटल्या मातस लेटूच जाता कारण की आम्ही नाश्तो सुद्धा लेट करता आणि जेवण सुद्धा लेट करता सो आता हा एका साईडीन शीत करता आणि एका एक सय कातता आणि सय वाटून दवरता कारण आय थिंक पापलेटाचे हुमण करप तुमकां दाखयता पापलेटाचे हुमण येस so, yes. हंग हावे नल्लाची सय इल्ली हळद आणि कोथमिऱी अख्ख्य सुक सु, कोथमिर आणि एक मोटो कानो अर्दो मोठो कांदो आशिलो अर्धो हो के अर्दो रफली चॉप के कांदो इतके चिंच आमटण मी ह्या जी आमट तिखट त्या हंगा हा मिरसंगो घेतलेलो सात आठ असा मिरसंगो तर हो आता हे सगळे एकजीव करूया आणि वाटून घेऊया गेली माझ्या सद्दा असे कित्याक म्हणून जाता काय कळना आता पया हा हावे तुमकां पापलेटाचे हुमण सांगले आणि किती झाले पुढे ते पळया तुम्ही हा आता वाटून बी आसा असा आता नुसते उजरवचेून एकटे उजरोव शकना कारण ही माजरांवपान सगळी येतली आणि एक एक सुद्धा उरपाना तेका लागून दिनेश उजरतलं नुसते आणि करतले हुमण पापलेटाचे हे आता हंगा दिनेश उजरता हा पापलेटाचे हुमण आणि महाराज स्वामी आमचे ऑन द स्पॉट डिसाइड केले की पापलेट फ्राय हा पापलेटाचेच हुमण करप ऑन द स्पॉट हणे मनशान चेंज केले तो दुख होता का करता तसं दुःख हे नाका मेंबर दाखय काल आम्ही भाऊंचो धक्को पहिला बिग बॉस मराठी मध्ये आणि हंगा एक भाऊ हंगा एक भाऊचो धक्को असा तस दाखवता वाट्या लोकां दाखता कसे झगडी चली हे बघा सगळी जण वाट्या रोवली की भाऊ यांचे हो भाऊ आणि भाऊचा धक्का त्यांचो अर्धी जण पायाकडे लोटांगण बी घालता एक माकड हांगा शेवटी हवे ठरले वेल्लं हुमणच करूया दिनेशान सांगले त्याप्रमाणे सो हंगा दोन चमचे हावे तेल घातलेले असा तेल बरे गरम झाल्या उपरांत हवे बारीक चिरलेला एक कांदो घातलो तो बरे सोटे करून घेतलो आता आमी जे वाटण असा नी ते घालूया आणि उदक घालूया त्याच्यात आणि सोमते नुसते सुद्धा चवी चवीनुसार मीठ घालूया आणि हे सगळे एकजीव करून हुमण शिजू देऊया हंगा आमचे वेल्या हुमण तयार असा तर पापलेटाचे हुमण करताना फक्त प्रोसेस हीच असा फक्त ह्याच्यात पापलेट घालपाचे आणि काय ना खूप उशीर झालो जेव्हा शीत हुमण आणि सुंगटा आणि आपले पापलेट जे काही लिंबू पिळून दौरलेले हो असा सो या आयज हे लास्ट नुसत्याचे जेवण ह्याच्यानंतर नंतर सगळे शिवराक असत जेवण माझे तर हंगा सांज झाली असा आणि सान अशी झाली की कळतच ना सकाळ असा की सांज अशी मिक्सअप वातावरण असा आणि दिनेश आणि जयेश आणि बाबू दिनेश देवळात गेले सो मग आयल्यार पळया बरे आयज नी आम्ही असे चिकन बी काय करू ना किती सांगू ह्याच्या पहिली सुद्धा आम्ही म्हटल्या चिकन बी केले बऱ्याच फाटी केले चिकन लागून आम्ही आता या पॉट म्हटलं की नाका म्हणून त्याला लागून नुसते गेले आणि खरे सांगू हा इतले चिकनचे शौकीन ना तितले ना आणि नुसते सुद्धा नसले नव आता खुश असा की श्रावण येता की मला शिवर मिळतले आणि शिवराक डिशेस मिळतले सो खुश की म्हणजे नुसत्यापेक्षा चढ जर किती आवडत तर ते येस तुमक सगळ्यांक हॅप्पी फ्रेंडशीप डे आणि अशीच मैत्री आबादीत दवरा इट्स फ्रेंडशिप डे तर आसाच पूर्ण आयज गटारी असा सो <clears throat> पहिली नी गटारीचो कॉन्सेप्ट कळन कळनाशिल्लो हे नेमकं किती असा गटारी म्हणून गटारी म्हटल्या फक्त सोरो पिवप नसतात तर गटारी म्हटल्या अर्धी लोकां चिकन खाता प्रत्येकाची गटारी साजरी प्रत्येकाची गटारी साजरी करपाची पद्धत ही वेगळी असता फिरपाक फिरपून चिकन बी करपाक आवडटा अर्ध्यां अशेंच फिरपाक बसून गटारी करपाक एन्जॉयमेंट दिसता अर्ध्या घरात सगळ्यांनी मिळून जेवण करून टी व्ही बी मॅच बी पळून मजा येतात सो प्रत्येकाची वेगवेगळी अशी गटारी असतात तुम्ही तुमच्या घरात कशी गटारी आ, सेलेब्रेट केली एक छोटेशे कमेंट नक्की करा आणि सांगा की तुम्ही घरा केली की बाहेर वसून केली गटारी सेलेब्रेट आणि येस आणि विचाराल जाल्यार आव गटारी अमवास ही साजरी करतले माझ्या फेवरेट प्रोग्राम पळून जो सध्या चर्चीत असा तो म्हटल्या मराठी बीग बॉस जो म्हाका खूप आवडता तुमकां कसं दिसता कमेंटात नक्की सांगा सो आज भाऊचो धक्को आव एक्सायटेड आसा तुम्ही कितले असा कमेंटात नक्की सांगा हो ब्लॉग हा हंगा सेंड करता आय होप तुमका आईचं ब्लॉग आवडला असतो व्हिडिओ आवडला ज्या लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलिचे नवीन आसा जर सबस्क्राईब करा मळया फाल्याच्या ब्लॉगर देव बरे करू गुड नाईट